घरात येऊ का?
शाकाल या या.
हा,
काय काम काढलं?
ते तुमचे मिस्टर कुठे?
ते नाही आहे घरात.
अहो
का हो?
अहो मग आम्हाला आहे ना गोव्याला जायचं होतं.
गोव्याला कशासाठी हो?
हा, अहो माझी मोठी गाडी आहे ना, त्याला ड्रायव्हर नाही आहे.
हां हं.
तुमच्या नवऱ्याला ना ड्रायव्हर म्हणून सोबत घेऊन चाललो मी.
हा का?
हा,
पण मग अं, तुम्ही एवढे अशा अचानक अं, लगबगीने गोव्याला एवढे सकाळी सकाळी कसे काय निघले? हां, काय काम काय एवढं अर्जंट
आहे आमचं आमचं म्हणजे माझंच आहे माझंच आहे.
तुमचं तुमचं? हां हां. आपण माझ्या नवऱ्याला घेऊन चालले ना, मग मला सांगा ना काय काम आहे.
हो हो हो. नाही ते तुम्हाला सांगता नाही येणार, काही गुपित गोष्टी असता ना.
सांगता नाही येणार?
नाही नाही.
अहो माझ्या नवऱ्याला घेऊन चालेल, मला सांगता नाही येणार म्हणत्या. मी कशी काय माझ्या नवऱ्याला पाठवीन मग? एक तर तुम्हाला माहीत नाही अजून, माझा नवरा आहे ना पर संडासला जायचं असलं तरी मला विचारून जातो. हा का मला संडासला लागली जाऊ का म्हणून. एक गोष्ट मला न विचारल्याशिवाय करीत नाही.
बापरे. आणि मग डबा तुम्ही देता का?
डब्याची काय गरज आहे, पाणीमध्ये आहे पण सांगून जातो जातानी.
हा हा हा
हा मग कारण त्यांना माहित आहे बाहेर आल्यावर मग मी विचारते ना कुठं गेले होते.
हा.
मार रट्टा लई खराब आहे मग.
संडासमधून बाहेर आल्यावर विचारता का?
हा मी लगेच विचारते कुठं गेले होते.
अवघड काम आहे तुमचं.
मग त्याच्यामुळं मला सांगा, मला कळायला पाहिजे तुम्ही कुठं चालले, कशासाठी चालले, काय कामाला चालले, तुमच्यासोबत कोण कोण आहे, हा माणूस आहे का बाई आहे, हे सगळ्या गोष्टी कळायला पाहिजे ना मला. हा मग असं कसं मी पाठवील माझ्या नवऱ्याला तुमच्या भरोशावर?
नाही बरोबर बरोबर. नाही बरोबर बरोबर.
मग
अं, तुम्हाला सांगतो,
हा
अं, काय आहे, माझ्याकडे थोडा जास्ती पैसा येतो बरोबर,
हा
तर माझी कमाई चांगली,
बर.
तर आणि घरी काही मला एवढी मजा मिळत नाही बायकोची.
हा हा
मग मी काय करतो, दर महिन्याला गोवा म्हणा मुंबई म्हणा तिकडं जातो.
हा हा का?
हा, आणि तिकडं थोडी मजा आजा करतो.
हा हा का?
हा
बापरे, म्हणजे तुम्ही मजा हजा करायला गोव्याला जात्या?
हा
हा आणि माझ्या नवऱ्याला सोबत घेऊन चालले?
हा, गाडी चालवायला घेऊन चाललो ना.
हा ना, म्हणजे ते बी मजा मारतील तिकडे, बरोबर आहे ना?
हा, नाही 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 नाही, त्यांना फक्त ड्रायव्हर म्हणून घेऊन चाललेले.
मग हा का?
हो, त्यांना कस काय माझ्या मारायला घेऊन जाईल? पैसे आहे का नवऱ्याकडे तुमच्या?
हम्म.
आहे बर.
नाही नाही, पैसे नाही त्यांच्याकडे.
आणि मी असं क केलं तर तुम्ही मला,
तुमचं आता ते कशाला सांगायचं मग?
हा मग ते माझी खांडोळी कराल ना तुम्ही मग.
बरं हो मग. अं, मी काय म्हणते शाकाल, अं, म्हणजे तरी महिन्याला किती पैसे कमविता हो तुम्ही?
हा, मी का
हा
तरी एक लाखापर्यंत जाते कमाई.
एक लाख?
हो.
अरे बापरे. मग सगळे पैसे बाहेर उधळते?
सगळ्यांनी.
हां.
वीस तीस हजार हो.
बाहेर? आणि बायकोला किती देते?
बायकोला कशाला देऊ?
नाही का?
नाही नाही.
असं साड्या बिड्या घ्यायला?
घरा घरातला खर्च देत राहतो ना.
हां.
प्रपंच व्यवस्थित चालवतो मी.
हा ना?
हा.
हां.
मौज मजेसाठी वीस तीस हजार रुपये थोडे अलग काढतो.
हा का?
हो.
ते एक बोलायचं होतं तुमच्याशी.
काय?
म्हणजे बोलू का नको बोलू का नको असं झालंय ना मला.
बोलून टाका ना, काय आता.
बोलू का मग?
हा.
ते म्हणजे माझं मत असं होतं, तुम्ही एवढे वीस तीस हजार तिकडं उधळी द्या, ते माझा नवरा एवढं काही देत नाही हो घरामध्ये.
हा. हा हा. आता ड्रायव्हर आहे ना तो.
हा, एवढी इन्कम बी नाही त्याला.
हम्म.
तर मग असं म्हणजे माझं मत होतं,
हा.
तुम्ही वरती का बसले?
नाही नाही, राहू द्या इथंच बरं आहे.
आ बसा ना बसा ना शाकाल. अहो तुमचंच घर समजा.
हा, तुम्ही इकडे सरकू नका ना मग, तुम्ही तिकडे सरका, मग मी इथं बसतो. तुम्ही असं सरकू राहिले ना मग मला थोडं घाम फुटलं म्हणून मी वर बसलो.
काय शाकाल तुम्ही, तुम्ही एवढे घाबरता कसे काय? हां, तुम्ही मागे एकदा येऊन, आता तुम्ही जवळचे ना, एवढे लांबचे थोडे.
हो हो.
मग बसा इकडे बस.
नाही बोला ना, काही नाही, मी ऐकतो ना, कान आहे माझे.
हा, काय नाही तेच म्हणलं ते ते तीस हजाराचं एवढं बाहेर उधळी त्या त्या बाया कोण कुठल्या काय, हां मौज मजा करण्यासाठीच ना तुमच्या जीवाचीच मौज मजा करणार ना, शरीराची.
हो. हा, ते फॉरेनच्या राहता, फॉरेन. हो हो. शेवटी येणार काय सोबत?
तुमची बायको प्रेम देत नाही तुम्हाला?
थोडा आहे प्रॉब्लेम.
हा का, म्हणून एवढे पैसे बाहेर खर्च करते.
हा.
बरं मी काय म्हणते, मी माझ्या नवऱ्याला लय प्रेम देते, तरी तो मला सदाय असा, आता काय सांगा त्या त्याच्या एवढं प्रेम जर तुम्हाला दिलं तर.
हो का?
हा बसा ना.
मला प्रेम द्याल तुम्ही?
हा म्हणजे अहो तुम्ही घाबरू नका शाकाल, तुम्ही बसा ना खाली, ऐकून तर घ्या दोन शब्द तुम्ही.
फॅन लावता लयच घाम फुटायला लागला हो.
हा ते काय झालं, फॅन बिघडला ना आमचा, ते रिपेअरला टाकलाय.
हो का?
तर माझं मत असं होतं, तुम्ही एवढे पैसे उडावता तिकडं, ते जर मलाच दिले तर.
हा.
तेवढं प्रेम मी देईल ना तुम्हाला, माझ्या नवऱ्याला देते ना त्याच्यापेक्षा जास्त.
हा. हो, अहो, काय बोलता तुम्ही?
का बरं?
अहो तुम्ही माझ्या मित्राच्या बायको ना?
हा.
मग एकदम असं बोलताय तुम्ही, मला भीती वाटायला लागली हो.
अहो शाकाल इकडे या, इकडे या थोडी सरका अशी.
नाही बोला, लांबूनच बोला.
आणि मी काय म्हणते त्यात काही एवढं घाबरण्यासारखे असू द्या ना मित्राची बायको, म्हणजे मी काही माझ्या नवऱ्याला थोडी सांगणार आहे.
हां
आपण ते गपचूप गपचूप करू.
गुलू गुलू का?
हा आलं का तुमच्या लक्षात? हा थोडं डोकं लावा ना तुम्ही.
पण मग आता
बरं मी काय म्हणते, तुम्ही घाबरू नका हो, या ना इकडे, या ना, बसा ना, बसा तुम्ही.
हा.
अहो काही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना तुम्हाला सगळं सांगते, ऐका. या बा, तुम्ही गोव्याला जाणार, गोवा किती किलोमीटर आहे इथून?
हा. तर सहाशे.
आता तुम्ही एवढं सहाशे किलोमीटर असा प्रवास करणार, गाडीला पेट्रोल, ड्रायव्हरला पैसे, तिथं गेल्यावर त्या बायांना पैसे, खाण्यापिण्याचा खर्च, असं किती दारूचा खर्च, हां चकण्याचा खर्च, अहो किती खर्च करणार शाकाल तुम्ही?
बरोबर.
हां आणि तेच पैसे जर तुम्ही मला दिले तर तुमचा हा बाकीचा सगळा खर्च वाचतो ना, तुमच्या डोक्यात येत नाही का?
नाही आलं, पण मग योग्य वाटत नाही ना या गोष्टी.
मग अहो त्यात काय एवढं योग्य न वाटण्यासारखं काय एवढं? हं काय जगा वेगळं थोडं आहे काही. हं आलं का लक्षात?
हा हा लक्षात आलं माझ्या.
हां मग अहो तुमचा आहे ना बाकीचा खर्च फालतू जाणार आहे तिकडे गेल्यावर. मौज मजा काय तुमची पाच दहा मिनिटाची, नंतर तो खर्च व्यर्थ वाया जाईल कधी.
हा. हो हो हो
मग तसं इथं कसं आहे, तो सगळा खर्च तुमच्याकडे राहील ना, फक्त वरचे तीस हजार तुम्ही मला ना, बाकी सगळं पैसा तुमचा वाचेल ना.
हो
आलं का लक्षात आता?
समजलं.
मग
पण आता जर नवरा अचानक आला मग?
हो ते कसले येत्या लवकर, ते गेले आता, ते असेच म्हणते मी आलो आलो, येते नाही ते चार चार तास.
हो का?
मग तेवर आपलं हा आलं का लक्षात तुमच्या?
काम होऊ शकत.
आणि तुम्ही काहीच घाबरू नका, तुमचा मित्र जरी आहे ना, मी आहे ना, मी भक्कम आहे ना सांगायला.
हा. हा हा
हा मी सांगाल ना, शाकाल काही तसा माणूस आहे का?
बरोबर. हा सज्जन माणूस आहे.
हा शाक शाकाल किती सज्जन माणूस आहे, आतापर्यंत एका बायको वर तोंड करून पाहिलं नाही, वर डोळे करून पाहिलं नाही.
हा हा असं सांगा.
हा बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
आणि मग मग ते पैसे देताना
कोणते?
ते तुम्ही गोव्याला उडवणार होते ते.
हा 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 ते तुम्हाला देऊ का मग आता?
हा हा
तुम्ही माझ्या द्याल असं.
हा मग तेच सांगू राहिले ना तुम्हाला कधीच मी.
हो हो समजलं.
अहो तिकडं जे तुम्हाला करायला जायचंय ना तेच इथं करू ना, काय फरक पडतो.
हो हो हो.
तिकडं केलं काय नाही इथं केलं काय, इथं उलट जवळच्या जवळ होईल, तिकडे एवढ्या लांब जायचं. ऊन किती आहे, एवढं उन्हात अनात काला मारायला चालले. हा
दोन मिनटं नाही पाहून घेतलं. आ आले का काय वास, बरोबर आहे की नाही?
हा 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 नाही नाही ते नका घाबरू तुम्ही, आणि आले तर मी आहे ना, मी सांगाल ना शाकाल तुम्हालाच पाहायला आला होता.
नाही ना आता किती देऊ मग तुम्हाला?
तीस हजार द्या. ते
नाही ते तीस आहे नाही.
हा ते राहू द्या, तुमच्या बायकोला द्या.
हो हां चालेल.
बरं बरं या ना मग
हां कुठं?
मध्ये मजा मारायची ना.
हो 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 हो
हा मग या इकडं. तुम्हाला खिचडी भात करते ना थोडा.
आत्ता?
अहो या बा आता मजा मारायची ना, पहिलं पोटात भर तर तंगडी जोर.
हां हां हां
पहिलं आपण मस्त खिचडी भात करू, हा मस्त खाऊ, पाणी बिनी पिऊ, चालून देऊ आपला आरामात.
अच्छा अच्छा चालते. हां पण मग टाईम जास्ती जाईल ना.
त्याला काही कुकरला आता दोन तीन ची चार शिट्ट्यांमध्ये भात होऊन जातो माझा.
हो का?
हा तुम्हाला सांगते माझ्या हातचा भात आहे ना लय भारी, माझ्या नवऱ्याला लय आवडतो.
हां
तुम्ही एकदा तर खाऊन पहा. हा चला ते घाम पुसा घाम
बरोबर चालते चालते. हां कुठे येऊ मी आता?
मध्ये बेडवर.
बेडवर बसू का?
हा या या.
मग तुम्ही खिच एक काम करा ना, खिचडी बनवून घ्या, खिचडी खाऊन घेऊन मग मी बेडवर बसतो ना.
हा असं करते का मग?
मग आता
असं करा, इड झोपून घ्या तेवर.
हां झोपून घेऊ का?
हा हा घ्या झोपून.
नाही बसतो फक्त, झोपतो.
बरं बसून घे, बसा बसा.
मग नवऱ्याला फोन करा, कधी येणार आहे काय विचारून घ्या ना.
हो मी बरोबर करते ना, फोन करते, कधी येणार आहे काय विचारून घेते, तो यायच्या आत तुम्हाला काढून देते.
हो हां हां असं थोडं लबाड बोला, थोडा उशिरा या म्हणा.
हा चालेल का? हा
हां मी आलो आज सांगूच नका.
चालेल चालेल.
हां आणि काहीतरी त्यांना काम लावून द्या, काहीतरी आणायला लावा त्यांना, म्हणजे उशीर होईल ना यायला.
बरं बरं चालेल. उशीर होईल यायला. हा बरं तुमचं डोकं भारी हो.
हा माझं डो मी बी थोडं आता डोकं लावू शकतो.
हा लावू शकता. हा बरोबर. नाही मी करते बरोबर सगळं.
हा
त्यांना म्हणून वाटलं तर आजच्या दिवस येऊच नका,
नाही नाही एवढं नका बोलू, फक्त उशीर आहे एवढं बोल.
संध्याकाळी या संध्याकाळी. हा
हां काय काम लावाल त्यांना?
त्यांना म्हणाल तिकडच्या तिकडं तसेच जा आणि पटकन मला दोन साड्या घेऊन या.
हां
माझ्या आहे ना मावशा आल्या मावशा, त्यांना साड्या नेसवायच्या, तिकडं जा म्हणाल लांब.
हां
पैठणी आणायला येवल्याला.
या <laughs> तिकडे पाठवून द्या.
हा हा लय लांबच्या मावश्या येईल म्हणून त्या कधी नवत आल्या ना त्यांना साड्या नेसवायच्या आहे.
ला हा
घरी नका येऊ, तिकडून तिकडं जा म्हणून.
बरं बरोबर बरोबर चाल चालते.
हा जाऊ का मग? हो.
चला चला. वहिनीने तर लयच मोठी ऑफर दिली मला. थोडा जीव घाबरू राहिला. वहिनी म्हणे मी भक्कम आहे, टेन्शन घेऊ नका, देतो आज इथंच मजा करू, असंच करतो.
शाकाल वा रे वा. मग तुम्ही चालू गोव्याला, तीस हजार रुपये मला बायांवर उधळायचे, माझी बायको मला प्रेम देत नाही. हां थांब आता तुझ्याकडं पाहते. तीस हजार रुपये घेऊन टाकले त्याला, म्हणले मी तुला चांगलं प्रेम देते. आता आहे ना माझ्या नवऱ्यालाच फोन करते, बोलून घेते. त्याला म्हणलं थांब तुला खिचडी भात करते, आणि ठेवला बसून तिथं. हं बसला पाय ना मेला कसा तांगड्या पसरून. अरे टाकल्या, तो टाकल्याला आता लोणीच लावते, थांब थोडं. हॅलो,
हां बोल ना.
कुठे हो?
हा आहे दुकान दुकानावर बसलो इकडं मित्राच्या.
अहो काय दुकानावर बसले, तुम्हाला माहिती आहे का तो तुमचा मित्र नाही का तो टाकल्या, तो शाकाल, हा घरी आलाय तो, आणि कसा तरी पाहू राहिला माझ्याकडं.
तो शाकाल? हां. हां. बापरे.
हा बाई त्याची नजर चांगली नाही हो, तुम्ही लवकर घरी निघून या.
बरं बरं आलो लगेच आलो. हां.
लगेच नाही म्हणजे किती वेळात येशाल ते सांगा.
हां पाच मिनटाच्या आत आलो बस.
मी आहे ना त्याला म्हणलं थांब तुम्हाला खिचडी टाकीते, आणि तिथं बसून ठेवले त्याला सोप्यावर, मस्त बसलाय तांगड्यात आणून.
हां. हां. बरं. बरं बरं आलो मी लगेच आलो.
हा या.
ठीक आहे ठीक आहे ओके.
येऊ राहिले आता हे, तवर त्याला आहे ना पाणी नेऊन देते. त्याला म्हणाल खिचडीला ना वेळ आहे अजून. हम्म. खिचडीची वाट पाहत बसलाय. याला कोण खिचडी देतं मेल्याला, याला आहे ना पाण्यावरच भागविते. शाकाल घ्या पाणी घ्या थोडं.
हा
खिचडी हो राहिली, वास येतो का मस्त?
हो ना, हा वासू लय भारी आलो.
हा अहो माझ्या हातची खिचडी म्हणजे आता तुम्हाला काय सांगायचं.
बरं नवऱ्याला फोन केला का?
हो अहो त्याला म्हणलं कुठं आहे, तो म्हणे मी आहे इकडं.
येड्यात काढलं का? हा
म्हणलं तिकडं जा येवल्याला, चार पैठण्या घेऊन या, येऊ नका म्हणलं लवकर.
हा <laughs>
म्हण का बरं?
हा
म्हणले मावशी आली, माहिती गावची मावशी नाही का ती ठकू मावशी, ती गंगू मावशी.
हा हम्म
म्हणे हा का, मग लगेच येऊ का घरी? म्हणलं नाही नाही, पहिले साड्या घेऊन ये.
हा.
गेला निघून मग.
हो, लय डोकं आहे तुम्हाला.
अहो आपलं डोकं म्हणजे काय आता असं.
घ्या.
मग तो नाही येत आता दिवसभर.
नाही का?
नाही नाही
मला फोन येऊ शकतो बरं का, कारण मी बोलेले ना गोव्याला जायचे.
हा हा ना, नाही नाही ते माझं काम पहिलं ऐकल ना, तुमचं कसं काय ऐकल?
हा हो
मी बायको आहे ना त्यांची.
बरोबर.
आणि मग तुमचं काम कसं काय ऐकल तो?
हा हा चालतंय चालतंय.
मग मी काम नाही ऐकलं ना असं ठेशीते घरामध्ये.
हा आणि मी फोन जरी आला तर घेणार नाही लवकर.
हो हा हा
मी बी आयडिया करतो ना.
हा तुम्ही उचलूच नका, तुमचं डोकं म्हणजे आपल्या.
कारण का काम पत्ते झाल्याशिवाय मी कस काय फोन उचले.
हा तुम्ही सांगायचं मी दुसऱ्या कामात बिझी होतो नाही का?
आता बिझी व्हावंच लागेल, जास्त टाइम नाही लागणार.
हा तेच ना. नाही नाही काही नाही, मला वाटतं आता पाच एक मिनिटात खिचडी होऊन जाईल.
बरोबर चालेल.
हा लगेच तुम्हाला देते व गरम गरम.
हो घ्या घ्या पटकन, भूक बी लागलेली.
हा हा थांबा, हा होऊ द्या होऊ द्या. हा ना.
आज लय मस्त दिवस उगवला झाला. कोणाचं तोंड पाहिलं खरंच आज माझ्या इथंच भेटू राहिले. खूप मजा करेल आता मी. केव्हा खिचडी येईल, खिचडी मस्त दाबतो, पुढचं काम करतो मी. अरे बाप कोण आलं बा? या बाईचा नवरा तर नाही आला. अहो आ शांता वहिनी,
हा काय हो?
ओ दरवाजा वाजू राहिला.
दरवाजा
हा बरं कोण आहे? इथून पाहा ना पहिले कोण आहे कोण?
ते काय हो तुम्ही कसे काय आले?
हं. हो नाही, ते दुकान बंद झालं ना मित्राचं.
साड्या आणल्या का?
अं, नाही, ऑर्डर दिली, ये- येतील येतील.
असं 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 बरं बरं.
हां. हो, नमस्कार.
हा
ते अचानक आले. साड्यांची ऑर्डर दिली ना?
हां, ते मी जाणार होतो पण ते ऑर्डर दिली, आता घरपोच येतील ते.
हां बरं बरं.
येवल्याचीच पाहिजे ना?
हां
हो हो.
यांना साडी नेसवायची होती.
कोण आलं?
त्यांना त्यांना मावशांना मावशा.
हो का?
हा हा हा
हा हम्म.
मावशांना ते ऑर्डर देऊन टाकली. मग ते काय होतं, आपलं गोव्याचं बोलणं झालं होतं ना?
हा हा गोव्याला जायचंय ना आपल्याला.
हां, मग आजच निघायचं का?
हो हो तुम्ही काय फोन उचलत नव्हते.
हम्म.
अहो ते पाया साईडला होता फोन, उचलला नाही.
हो का?
हां, निघायचं का मग? मी तयार होऊ का? थोडं फ्रेश होतो. हां,
हा मग जावंच लागेल ना आता.
नाही मी येऊ येऊ का मग कपडे वगैरे?
हो हो हो.
मग जा मग गोव्याला.
हा हो का?
हो.
नवरा तर येऊन गेला.
अहो नवरा कस काय आला अचानक? हा मला तर टेन्शनच आलं, आता काय करू? हा
मग पैसे परत देता का?
हो काय बोलू राहिले, पैसे कसे काय परत देता येतील आता? माझा नवरा आला त्याच्यात माझा काय दोष आहे हो? हा मी तर खिचडी टाकली होती ना तुमच्यासाठी, पाणी दिलं ना तुम्हाला, मग तो आला त्याच्यात तेवढ्यात मी काय करणार त्याला?
हा. हो.
माझा काही दोष आहे का याच्यामध्ये?
नाही नाही.
तुमचा दोष आहे ना सगळा.
काय
तुमचा दोष म्हणजे आता तो अचानक आला त्याला माझा काय दोष आहे मग? हा आणि मग तुमची चूक झाली ना.
म- माझा दोष आहे, बरोबर.
ते खिचडी तुम्ही तुम्ही म्हणा हा मला खायची आहे खिचडी, नंतर टाकायला ते काय नाही काय नाही.
का काय झालं? बॅग वगैरे भरली, चार पाच ड्रेस घेतले माझे पण.
हा. हा हा.
आणि चार दिवस लागतील ना आपल्याला आता.
हो, चार दिवस लागतील.
हां, ते मी जाऊन येतो चार दिवसात तेवढेच पैसे मिळतील आपल्याला नाही.
हा यांना चांगला पगार द्या बरं का ड्रायव्हरचा.
हा.
ते काम घेतलं होतं ना ते सोडून दिले बरं का.
हो का?
तुमचा फोन आला ना चार दिवस जायचे म्हणून, मग काम सोडून टाकलं.
हो हो.
अरे बापरे, तुम्ही काम सोडलं ना, मग यांच्याकडून पेमेंट चांगलं घ्या बरं का.
हां हो ना, आता चार दिवसात चांगलं पेमेंट देणार आहे ते.
मग
पैशाला बघत नाही मागं पुढं, मन लय मोठं आहे त्यांचं.
हा.
हा ना, हा
हां हां
नाही देणार आहे ना पैसे. काय आहे, हे बघ.
हा
अं, मी काय म्हणतो,
हां
हा
माझा थोडा मूड खराब झाला आहे.
हां
का बरं?
गोव्याला जाणं जरा कॅन्सल करतो मी.
कॅन्सल.
हो हो.
आणि मी ते काम सोडून आलो त्याचं काय मग?
काय हो तुमच्या भरोशावर माझा नवरा तिकडचं त्यांचं चालू काम सोडून आलं म्हणजे दोन पैसे आमचे तोंडातले हिसकून घेतले तुम्ही, आणि आता तुमचा मूड का खराब झाला? हा का खराब झाला मूड?
हा नाही, उशीर झाला ना म्हणून खराब झाला मूड.
कसला उशीर झाला? मग आम्ही काय करायचं आता?
नाही.
अहो ते जास्तीचे पैसे देत होते मी तरी नाही गेलो तुमच्यासाठी, माहिती आहे का?
मग
मग आता काय करा, चार दिवस माझे गेले ना वाया.
त्याच्यात तुमचा दोष आहे ना, मग ते चार दिवसाचे पैसे भरून द्या माझ्या नवऱ्याचे,
मला पाहिजे पैसे, मला माहीत नाही.
द्या भरून पैसे.
काम तुमचं होतं ना, मग माझं काम होतं का?
हो हो.
मग पैसे मला पाहिजे ना चार दिवसाचे.
न-
जावा करणार जा तुम्ही.
नाही बरोबर बरोबर, व्यवहार आहे तो.
हा, आणि मैत्रीच्या ठिकाणी मैत्री, पैशाच्या व्यवहाराच्या ठिकाणी व्यवहार, बरोबर ना?
हा मग मग घराला घर खावा पण व्यवहाराला नीट राहावा. हा मग चार दिवसाचे द्या पैसे त्यांचे लगेच.
बरं. हो देऊन देतो. किती होतील?
दहा हजार.
दहा हजार
मग अडीच हजार रुपये पर डे डायरेक्ट.
तुमचा?
हा मग मग गाडी अशी तशी नाही ना, एकदम मी व्यवस्थित नेतो ना त्या असं घाटाघुटात.
हा
यांना देता अडीच हजार लोक?
का बरं? अहो काम तसं आहे माझ्या नवऱ्याचं.
अहो कशी वीस वर्षापासून गाडी चालवतो मी, कधीच आजपर्यंत कोणताही अपघात नाही, काहीच नाही माझ्याकडून.
मग
नाही बरोबर आहे. हा, मी बी एक दोनदा गेलो होतो त्याच्यावरून.
मग
आणि मग
घ्या मग ये दहा आहे.
दहा आहे ना, ठीक आहे. मी जो
मोजून घ्या मोजून घ्या. शाकाल या मग तुम्ही आता.
हां.
हा खिचडी झालीच नाही अजून.
नाही का?
गॅस गॅसच हो गॅस टाकी बाई घेऊन.
टाकी घेऊन येतो मी.
हा या लवकर टाकी घेऊन.
हो.
शाकलला घरी सोडा.
हो हो.
नाही, जाईल मी.
हा बरं, हे राहू दे ना बॅग, आता काय जायचं नाही.
हा, काही तब्येत बिघडली का तुमची?
नाही, काही नाही.
मी काय म्हणते, शाकलला आहे ना हॉस्पिटलला न्या आणि नंतर टाकी घेऊन या.
हां. चालेल चालेल, घेऊन या.
नाही नाही, हॉस्पिटलची काय आवश्यकता आहे?
नाही, थोडं चेहरा वाटत उतरल्यासारखं वाटत.
हा, लईच ते घामाघूम झाले ना.
नाही नाही, तसं काही नाही.
हो ना.
नाही, घेतो मी मेडिकलमधून गोळी.
हां बरं, हे घे टाकीचे पैसे काय घेतो मी, राहू दे तिच्याकडे.
हा बरं, ओके. हा, बाकी पैसे द्या. हो येऊ.
हो, येऊ का?
हा, जा मग, लवकर या.
हो.
काय झालं हो? हे
नाही, काही नाही.
तब्येत तब्येत बिघडली वाटत.
नाही नाही, आधी तर यांना येतो दवाखान्यातच मी.
ते मला आल्यावर म्हणलेच होते, मला ना आज नुसतं डोकं दुखू राहिले, त्याच्यामुळेच त्यांचा चेहरा उतरलाय.
हां. हो ना.
तर मी त्यांना एवढं पण बोलले, तुम्ही थोडा आराम करा.
चला जातो, घेऊन जातो.
हा हा, या मग. हा शाकल, या परत.
हो.
काय बाई हा शाकाल, हं एवढे पैसे बायानं उधळायला चालला. हं काय तिकडे त्या नंग्या पुंग्या बाया पाहिला गोव्याला, इकडं बायकोशी खोटं बोलतो. जाऊ दे, मरू दे. मी घेतले तीस हजार काढून आणि माय नवऱ्याचे घेतले ड्रायव्हरचे पैसे काढून, नाहीतर इकडं तिकडं वायफाटच पैसा जाणार होता. मी तरी माझ्या प्रपंचाला लावील, चांगल्या मार्गाला खर्च करील, माझ्या लेकरा बाळांना खाऊ घालील. मरू दे तिकडं. हे लोक असे पैसे उधळत्या, त्यांना लुटल्याने काय फरक पडतो? एवढे आपल्या तरी परपंचाला कामं येतील, चांगल्या मार्गाला तरी जाईल तो पैसा. चला आता पैसे देते कपाटात ठेवून.
चांगली कमाई झाली.